आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंठवडा घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि अवघ्या 5 मिनिटात सुंठवडा तयार होतो. चला तर मग लगेचच पाहूया श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त घरच्या साहित्यात आरोग्यदायी पौष्टिक सुंठवड्याचा नैवेद्य कसा बनवायचा. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सुंठवड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे आणि इथे तुम्हाला दाखवलं पण आहे. सुंठवडा बनवण्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये मी वाटीचा वापर करून अर्धी वाटी मखाणे घेतले आहेत. घरातील कुठल्याही एका भांड्याने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता हे मखाणे आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकदा हा सुंठवडा तुम्ही बनवून ठेवला की अगदी महिनाभर टिकतो, त्यामुळे प्रत्येक पदार्थ आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. इथे आपले मखाणे छान भाजले गेले आहेत, त्यामध्ये छान कुरकुरीतपणा आला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या पॅनमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी तीळ घेतले आहेत. तीळ सुद्धा आपल्याला 1-2 मिनिटं छान भाजून घ्यायचे आहेत, हलकेसे ते तळतळेपर्यंत. तीळ सुद्धा इथे आपले छान भाजले गेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि गार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा बडीशोप घालायची आहे आणि बडीशोप सुद्धा आपल्याला हलकीशी काही सेकंद भाजून घ्यायची आहे, करपवायची नाहीये. पॅन खूप गरम झालेले, अगदी 5 ते 6 सेकंदामध्ये आपली बडीशोप छान भाजली गेली आहे. हलकासा त्यामधून सुगंध यायला लागला की लगेचच बडीशेप काढून घ्यायची आणि गार करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला 1 चमचा धने घालायचे आहेत आणि धने भाजायलाही फारसा वेळ लागत नाही कारण पॅन खूप गरम आहे. छान धन्यांमधून हलकासा सुगंध येईपर्यंत हे परतून घ्यायचे आहेत आणि नंतर लगेच ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 काजू टाकून ही छान डाग येईपर्यंत 2 मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. हलकेसे असे आपल्या या सुक्या मेव्याला डाग पडले की हा सुद्धा आपल्याला काढून थंड करून घ्यायचा आहे. हे सुद्धा छान भाजले गेले आहेत. आता हे पण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये मी 2 हिरव्या वेलच्या घालणार आहे आणि सोबतच छोटा तुकडा जायफळचा घालणार आहे. आता आपला सुंठवड्याचा सगळ्यात महत्त्वाचा घटक ते म्हणजे सुंठ वापरायची आहे. हे मी सुंठ घेतली आहे आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि खलबत्त्यात ती ठेचून घेतली आहे. सुंठ किती वापरायची आहे तर या सुंठेची पावडर केल्यानंतर ती एक मोठा चमचा भरली पाहिजे एवढी आपल्याला सुंठ इथे घ्यायची आहे. त्या घरामध्ये जर सुंठ पावडर असेल तर सर्वात शेवटी ज्यावेळेस आपण सुंठवडा मिक्स करू तेव्हा तुम्ही 1 चमचा त्यामध्ये सुंठ पावडर घालू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग ते मिक्सरला छान बारीक होतील. हे मी 1 ते 1.5 मिनिट छान गरम करून घेतले आहेत. आता ही तिन्ही जिन्नस लगेचच काढून घ्यायचे आहेत आणि गार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी खिसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. जेवढे आपण तीळ आणि मखाणे घेतले आहेत तेवढंच इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच 1 चमचा खसखस टाकून ही सुद्धा या खोबऱ्यासोबत छान मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. पॅन खूप गरम असेल तर तुम्ही गॅस बंद करून सुद्धा हे खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ शकता, म्हणजे ते जळणार नाही. पुढच्या काही सेकंदातच तुम्ही बघू शकता खोबऱ्याला छान सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. असा रंग यायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. सर्व भाजून घेतलेले पदार्थ आपले इथे गार झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आता यामध्ये आपल्याला सुंठ, वेलची आणि जायफळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. सोबतच आपल्याला इथे 4 चमचे खडीसाखर घ्यायची आहे. मी ही खडीसाखर आधीच थोडी खलबत्त्यात ठेचून घेतली आहे, म्हणजे ते मिक्सरला फिरवायला सोपी जाईल. तुम्हाला खडीसाखर वापरायची नसेल तर 2 चमचे साधी साखर घेऊ शकता किंवा मग 2 चमचे साखर 2 चमचे खडीसाखर वापरू शकता. कारण श्रीकृष्णाला खडीसाखर अत्यंत प्रिय आहे म्हणून मी इथे खडीसाखर घेतली आहे. जेव्हा आपण साखर, सुंठ आणि वेलची सोबत अशी बारीक करतो त्याची पावडर होते, त्यामुळे हे आपल्याला साखरेसोबत बारीक करून घ्यायचं आहे. जी त्याची सालं असतात ती अजिबात उरत नाहीत, अगदी बारीक बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशी बारीक पावडर तयार झाली आहे. कुठेही यामध्ये सुंठेचे जे बारीक धागे असतात ते सापडणार नाहीत. आता हे सुंठेची पावडर देखील आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. इथे सर्व पदार्थ आपले गार झाले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला हे जिन्नस मिक्सर चालू बंद करून असं जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सर प्लस मोडवर चालू बंद करून आपल्याला जाडसर दरदरीत अशी याची पावडर करून घ्यायची आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते मी हातानेच असं कुस्करून चुरून घेऊन यामध्ये घालणार आहे. मी मिक्सरला मुद्दामून सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं नाही, कारण त्याचा मग खूपच गोळा होतो आणि सुंठवड्याचं टेक्स्चर बरोबर येत नाही. त्यामुळे हाताने चुरून यामध्ये मिक्स करायचं आणि यानंतर जी सुंठेची पावडर करून घेतली आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा सुंठवडा आणखीन चविष्ट आणि पौष्टिक होण्यासाठी यामध्ये बेदाणे घालायचे आहेत, म्हणजेच किशमिश असतात ते घालायचे आहेत. त्यानंतर काही काजू आणि बदामाचे काप घालायचे आहेत. इथे आपला श्रीकृष्णाच्या आवडीचा सुंठवडा तयार आहे.
बघितलं ना किती झटपट हा तयार होतो, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये. तर सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. सुंठवडा फक्त नैवेद्य म्हणून नाही तर आपल्या शरीरासाठी देखील तितकाच उपयुक्त आहे. केस, हाडांचे आजार, सांधेदुखी, पचन संस्थेशी निगडीत काही आजार असतील तर ते सुद्धा बरे व्हायला मदत होते. त्यामुळे रोज चमचाभर सुंठवडा खाणं देखील आरोग्यदायी आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आपल्या लाडक्या श्रीकृष्णाला नक्की अर्पण करा. हा सुंठवडा तुम्ही बनवून ठेवला की हवाबंद भरणीमध्ये बंद करून ठेवायचा, अगदी महिनाभर छान राहतो. आणि श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवण्याआधी यामध्ये तुळशीचे पानं ठेवायचे. सुंठवड्याची recipe आवडली असेल तर एक लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.